चमचमीत चविष्ट भंडारी पद्धतीचं कलेजी आणि तिठ्याचं तिरपण ही recipe पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक झटपट होणारी आणि स्पेशल अशी recipe दाखवणार आहे. आमच्याकडे चैत्र महिन्यामध्ये चैत्रावळ केली जाते, म्हणजेच कुलदेवीला नैवेद्य केला जातो. काही ठिकाणी तो गोडा केला जातो तर काही ठिकाणी कोंबड्याचं देणगं दिलं जातं. तर कोंबड्याचं देणगं ज्यांच्याकडे दिलं जातं त्यांच्याकडे तिठा आणि कलेजीचा नैवेद्य केला जातो, म्हणजेच त्याला तिरपण असं म्हणतात. तर हे तिरपण कसं केलं जातं ते मी तुम्हाला दाखवणार आहे, चला पाहूया.
तर तिरपण बनवण्यासाठी कलेजी, तिठा आणि थोडेसे मी चिकनचे पीस घेतलेले आहेत आणि सर्व मी अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. तसेच मी सात ते आठ कळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. तसेच मी सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, भाजून खोबरं. त्याचबरोबर आपण हळद आणि मसाला घेणार आहोत. मसाल्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आमचा भंडारी स्पेशल मसाला आहे. त्याचबरोबर मीठ आणि तेल. आता तिठा, कलेजी आणि चिकनच्या पीसमध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मी हळद घालणार आहे. त्याचबरोबर एक चमचा भरून मी मसाला घालणार आहे. तसेच एका बाजूला मी दोन पळ्या तेल कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण लसूण घालूया. लसूण थोडासा आपण परतून घेणार आहोत. आता लसूण चांगला परतल्यानंतर आपण तिठा, कलेजी आणि चिकनचे जे पीस मसाला वगैरे घालून ठेवलेत ते घालून घेऊया आणि छानपैकी परतून घेऊया. थोडंसं परतल्यानंतर खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता छान मिक्स केल्यानंतर मी थोडंसं पाणी घालणार आहे. खरं तर पाणी याच्यामध्ये घालत नाही, पण हे आपण थोडंसं जास्त प्रमाणावर करतो, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून आपण झाकण देऊन पाच मिनिटं शिजवून घेऊया. तर पाच मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपण सर्व परतून घेऊया आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे. छान परतल्यानंतर पुन्हा एकदा झाकण देऊन आपण सात ते आठ मिनिटं अजून हे शिजवून घेऊया. थोडंसं ड्राय होऊन देऊया. सात आठ मिनिटं छान शिजवून दिल्यानंतर पुन्हा एकदा पाहूया. बघा, छानपैकी तिठा, कलेजी आणि चिकन शिजलेलं आहे आणि ड्रायसुद्धा झालेला आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. अगदी टेम्पटिंग असं चविष्ट आपलं तिरपण तयार झालेलं आहे. एकदा केळीच्या पानामध्ये सर्व केलेलं आहे आणि बघा किती छान असं तिरपण तयार झालेलं आहे.
काय तर मग तिरपणची अगदी झटपट होणारी पण तितकीच चविष्ट अशी ही recipe तुम्हाला आवडली का? मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.